नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज रटरे धरण येथे भव्य दिव्य फडणवीस केसरी मैदान मित्रांनो संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आणि मित्रांनो, आजच्या मैदानात अं, दशमिंद केसरी बक्कासूर, संभाजीनगर एक्सप्रेस लखन, कारुंडेकरांचं चिक्क्या, कॉकटेल, पिस्टन असे टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. तर मित्रांनो, आज संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि कारुंडेकरांचं चिक्क्या पळणार मी सकाळीच अपडेट दिले होते आणि हीच गाडी आज गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनवरून पळाली. आणि मित्रांनो, काटाकीर अशी लढत झाली, परंतु शेवटी निकाल घेतला तो लखनने आणि कारुंडेकरांच्या चिक्क्याने. या जोडीचं समीकरण खूप चांगलं असं जुळून आलं आहे, कारण दोन्ही नंदींना खूप स्पीड आहे. तसंच मित्रांनो, कॉकटेल आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्यासुद्धा गट क्रमांक तीनमध्ये मित्रांनो ही सुद्धा गाडी गटपात झाली आहे. आणि थोड्याच वेळात आता दशमिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत आहे तो अ, वेगाचा शेवट सर्जा, अ, ही सुद्धा जोडी आपल्या पालताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अ, त्या मित्रांनो, पुढील अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.